हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण एक खूप चांगलं असं ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, जे की तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. कारण आपल्याला सर्वात महत्त्वाचा जे विषय असतो की आपलं देवघर सुंदर दिसायला पाहिजे.
बापरे, इतकी गरम की काय, ओ my God. नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. की आज मी थोडंसं जे माझं मंदिर आहे घराचं त्याचा मेकओव्हर करणार आहे. मेकओव्हर म्हणजे थोडंसं मी खूप गरम होतं यार, हे पाऊस कधी पडणार काय माहिती. एक मिनिट मी खिडकी उघडून घेते, खूप जास्त गरम होते. तर एक DIY करणार आहे, मेकओव्हर मंदिरचं करायचं आहे, काहीतरी थोडंसं अपग्रेड करूया, काहीतरी नवीन करायचं जरा थोडासा प्रयत्न करूया. कारण जसं आपल्याला सेम सेम सगळं पाहून पाहून बोर होतं, तसं देवांनाही बोर होतं. थोडासा DIY थोडंसं चेंज करूया, म्हणजे आपल्याला बघून सुद्धा थोडंसं एक वेगळं वाटतं. ज्या गोष्टी आपण बदलता येत नाही त्याच्यामध्ये थोडंसं मेकओव्हर करून टाकायचं. जसं की मंदिर आहे, जसं की घर आहे, जसं की नवरा आहे, <laughs> तर त्याच्यामध्ये थोडंसं चेंज केलं की आपल्याला काहीतरी असं वाटतं की नाही काहीतरी दुसरी वस्तू आहे किंवा काहीतरी नवीन केलेलं आहे, चांगलं वाटतं. तर मी आणलेले आहेत हार वगैरे देवांसाठी, तर मी ते तुम्हाला दाखवते. छोटे छोटे जे हार आणलेले ते आहे. आणि एक स्वामी समर्थाचं जे छोटीशी मूर्ती आहे त्याच्यासोबत एक नवीन DIY करूया आपण. जसं माहिती आहे स्वामी जे झाडाखाली बसतात त्याचं नाही का अक्कलकोटमध्ये अशी <clears throat> showpiece म्हणून पण भेटतात, त्या पद्धतीनं आपण DIY करणार आहे आणि तुम्ही करा, एकदम भारी वाटणार आहे. आणि आता सर्वात आधी चहा करून पिऊया आणि मग आपण कामाला लागूया. म्हणजे आज माझं आजचं जे डेली रुटीन काय, पूजाचा पूर्ण ब्लॉग मी आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर चला ब्लॉगला स्टार्ट करूया. आणि हा, चॅनलमध्ये अजून पण तुम्ही जर नवीन आहे, पहिल्यांदा बघताय किंवा बघितलेलं आहे पण सबस्क्राईब नाही केलेलं आहे, तर सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. म्हणजे कसं आहे, जे बी आमचे पुढील जे व्हिडिओ असणार आहे ते तुम्हाला येणार आहेत, म्हणजे तुमच्या मोबाईलवरती ते क्लिक होणार आहे, तर तुम्ही ते बघू शकता. नाही तर मग सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला व्हिडिओ भेटणार नाही, मग ते शोधत बसावं लागतं. त्याच्यापेक्षा काय, सबस्क्राईब करून घ्या, त्याला पैसा चार्ज नाही, अजिबात तुम्हाला एक रुपयेही द्यायचा नाही आहे सबस्क्राईब करायला. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मी आता करून घेणार आहे चहा.
नेहमी म्हणजे जेव्हा आपण पूजा करतो तर प्रत्येकाच्या डोक्यामध्ये हेच असतं की माझं पूजा घर कसं स्वच्छ दिसणार आहे, सुंदर दिसणार आहे आणि जे देव वगैरे आहेत आपले ते कसे काळे पडणार नाहीत. तर प्रत्येकाचा हाच विचार असतो. तर आपण आपल्या देवघराला सुंदर बनवण्यासाठी त्यांचे जे मूर्ती आहे देवांची, असं काय करायचं आहे की ते जास्त काळे पडणार नाही, तर त्याच्यासाठी आपण बघणार आहे की देव कसं घासायचं असतं. तर ते मी आज पूजाचे जे व्हिडिओ आहे ते शेड्यूल जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता पूजा करताना जे आपले श्रीयंत्र आहे किंवा जे आपले रुद्रयंत्र आहे, जे पण यंत्रावरती तुम्ही पूजा करतो ते सगळं जे कुंकू आहे तर त्याचं काय करायचं असतं की ते सगळं कुंकू काढून घ्यायचं. आणि ज्यावेळी तुम्ही 8-8 दिवसाला जर ते यंत्र वगैरे रोज घासायची गरज नाही त्याला, रोज आपण कोणतेच देव घासत नाही जसं मला माहिती आहे, कारण मी नाही घासत. 8 दिवसाला एखादं पौर्णिमा आहे, अमावस्या आहे, एखादं फेस्टिवल आहे तर आपण सगळं घासतो. तर त्यावेळी आपण ते सगळं कुंकू काढून घ्यायचं आणि दुसरीकडे ठेवून द्यायचं. ते कुंकुमार्चन केलेलं मग आपण देवासाठी आपण आपल्या कपाळाला लावण्यासाठी वापरू शकतो. आणि आता मी सगळं हे जे आहे हे मांडव, ज्याला आपल्याला म्हणतात की आपल्या घरामध्ये आपण मांडव करून असं मांडव नाही म्हणत त्याला, काहीतरी म्हणतात, ॲक्च्युली लक्षात येत नाही मला सध्या. तर ते आपण आधीच्या काळामध्ये कसं एकावर एक भांडे ठेवायचे, धनधान्याची बरकत राहते, अशा पद्धतीनं हे आपण घरी ठेवू शकतो, म्हणजे आपल्या मंदिरामध्ये आपण ठेवू शकतो. आणि ह्याला स्वच्छ करायचं म्हणजे काय, थोडीशी पितांबरी, मी तर पितांबरीच वापरते आजकाल, भरपूर जे पावडर वगैरे आहेत, भैया पावडर वगैरे ते सगळं वापरलं जातं. पण त्याच्याने असं होतं की लवकर काळे पडतात. जे माझा फेवरेट आहे, जे मी यूज करते ते आहे पितांबरी. तर ते पितांबरी थोडं घ्यायचं आणि ते ड्राय करायचं, म्हणजे ओलं अजिबात त्याला करायचं नाही. तर ते पितांबरी त्याच्यावरती टाकायची देवावरती आणि त्याला खूप व्यवस्थित थोडं वेळ उशिरापर्यंत त्याला घासायचं, घासल्यावरती ते चमकतं. असे ह्या पद्धतीनं त्याला आपण स्वच्छ करून घ्यायचं असतं आपल्याकडून. म्हणजे त्याला पाणी अजिबात लावायचं नाही. पाणी लावलं की मग तो पितांबरी जे आहे तो जास्त वापरलं जातं. बघा हे मूर्ती किती चमकतो ॲक्च्युली, म्हणजे घासण्यावरती डिपेंड असतो. जितकं तुम्ही पितांबरी लावून, म्हणजे जे ड्राय पितांबरी आहे त्याला ओलं न करता लावणार आणि घासणार, तेवढं तुमचे देव जे आहे ते चमकणार आहेत. हे तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा तुमच्या घरातसुद्धा. तर मी नेहमी असंच करते, पितांबरी ओलं केलं की पितांबरी पण जास्त लागतो आणि तेवढे देव चमकतही नाही. तुम्ही एकदा ट्राय करा तुमच्या घरी. तर ह्या पद्धतीने मी साफ करते. आणि ह्याच्यानंतर पण आपल्याला असं काय करायचं आहे की जेणेकरून जास्त दिवसापर्यंत आपले देव काळे पडणार नाही. तर आधी जे आता जे तांदूळ वगैरे आहे, जे अन्नपूर्णा मातेचं जे तांदूळ असतो किंवा जे आपण कासव तांदळामध्ये मी ठेवते, तर ते तांदूळ आपण काय करतो, तर जेव्हा तुम्ही देव घासता किंवा पौर्णिमेला किंवा अमावस्याला ते तांदूळ काढून घ्यायचं. असं नाही की एकदा तांदूळ ठेवलं तर ते वर्षभर तेच तांदूळ चालत आहे. तर ते तांदूळ 15-15 दिवसाला काढायचं. त्याचं काय करायचं मग, ते आपण घेऊन आपण खीर बनवू शकतो. त्याचं तिखट खिचडी वगैरे नाही बनवायची, खीर बनवायची किंवा एखादा जे आपण सपक भात बनवतो, पांढरा भात, तो पांढरा भात बनवायचा. तिखट काहीही बनवायचं नाही जे देवाकडचं असतं. सत्यनारायण म्हणजे तुम्हाला जे तांदूळ दिले असतं त्यामध्ये त्या बाबतीत तेच सांगतात, ते तांदूळ म्हणा किंवा खोबरं वगैरे म्हणलं तर ते गोड पदार्थ बनवून खायचं असतं. त्याच पद्धतीनं देवाचा आहे हा. तर याचं भात बनवा किंवा खीर बनवून घ्या आणि परत दुसरा तांदूळ त्याच्यामध्ये तुम्ही टाकून परत अन्नपूर्णा मातेला ठेवा त्याच्यामध्ये, असं या पद्धतीनं. आता हे अन्नपूर्णा माता हे मी नवीनच घेतलेली आहे, अक्षय तृतीयाला घेतलेली आहे.
अक्षय तृतीयाला भांडे किंवा देव घेणं किंवा वस्तू घेणं, सोनं चांदी घेणं, गाडी वगैरे घेणं चांगलं असतं. तर दुसरं काही नाही झालं, पण देवाची मी अन्नपूर्णा मातेची स्थापना त्या दिवशी मी माझ्या घरी केली होती, जी मला म्हणजे खूप चांगलं असं वाटलं आणि खूप चांगली मूर्ती, रेखीव मूर्ती मला भेटलेली आहे. साक्षात असं बोलते, असं वाटतं की मूर्ती बोलत आहे, बोलकी मूर्ती. तर आता ही मी देवावरचं सगळं काढते. ॲक्च्युली मंदिर वगैरे सगळं काढून मी पुसून घेते, काही उशीर लागत नाही. तुमचं एकदा जर शेड्यूल झालं ना मग तुम्हाला काहीच अवघड वाटणार नाही. तर छान असं वाटतं. नाहीतर कसं सगळं देव वगैरे घासलं आणि ते वरचं साफ नाही केलं तर मग ते काहीतरी अर्धवट सुटलेलं असं सारखं वाटतं. तर आता ही जी यंत्र आहे ते मस्त ब्रश घेऊन आपल्याला घासायचं आहे, कारण यंत्रामध्ये कसं जसं आपण कुंकुमार्चन करतो श्रीयंत्रावरती, रोज कुंकुमार्चन करा, बघा त्याचा रिझल्ट काय भेटतो तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये, खूप चांगला परिणाम तुम्हाला दिसून येणार आहे. कारण मी सुद्धा करते तर मला खूप चांगले रिझल्ट्स येतात त्याबद्दल. घरात सुख समाधान येते, शांती असतो. जे आपल्या घरी एक असतो ना हसता खेळता परिवार जसं त्याला म्हणतो, ते तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जाणवणार आहे. तर ह्याला मी ब्रशनीच घासून घेते, कारण कानाकोपऱ्यामध्ये ते कुंकुम राहतं. तसंच 8-8 दिवसाला मी जर घासले तर ते मग थोडंसं कुंकू निघत नाही लवकर, म्हणून मी ते घासून घेते. आणि हे हळदी कुंकूचं जे करंडा आहे, परत जे आपण नैवेद्य वगैरे ठेवतो ते सगळे भांडे घासले की एकदम मंदिर खूप चांगलं दिसतं, असं वाटतं की पूर्ण घर स्वच्छ झालेलं आहे. त्याच्यामुळे सगळेच आज मी भांडे म्हणजे जे देवाचे वस्तू आहेत देवघरात वापरणारे ते सगळेच घासून घेत आहे. आता हे सगळं घासणं माझं झालं आणि हे जे आहेत थोडं थोडं जास्त घाण झालेले असतात, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं ओलं करून घेते. अदरवाईज देव आहे त्याला ओलं करत म्हणजे पाणी नाही लावत. आणि हे सगळं घासून घेतलं तर एकदम स्वच्छ असं किती सुंदर असं निघालेलं आहे. असं पण हा करंडा जो आहे ते नवीन आहे, त्याच्यामुळे जास्त चमकतच थोडं बी घासलं तर. आणि पूर्ण देव वगैरे घासायला मग अक्षरशः 1 ते 1.5 तास लागून जातात, कारण की घासून घासून घासणं, परत सगळे घासणं, तेल म्हणजे आपण तेलाचा दिवा आहे त्यापासून सगळं घासणं म्हणजे थोडासा वेळ लागूनच जातो. पण आता सगळे देव स्वच्छ झालेले आहेत, बघा किती चमकत आहे देव ॲक्च्युली. तर आणि जे मी काय म्हणतात त्याला, आता हे आपण मांडणार आहे, कळश मांडणार आहे. तर देव वगैरे जे आहे तर त्याच्यामध्ये म्हणजे पाणी जे भरलेलं आहे आपण त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ म्हणजे अक्षता, हळद कुंकू, 1 रुपयाचं नाणं, अक्षता हे 4 वस्तू टाकायचं त्याच्यामध्ये. आणि जे नारळ आहे त्याला आपल्याला दोराने 7 वेळा गुंडाळायचं आहे, 7 वेळा किंवा 5 वेळा तुम्ही गुंडाळू शकता, कारण हे मंदार जे पर्वत आहे त्याचा हा प्रतीक मानला जातो. आणि मी आई लक्ष्मीची जी मूर्ती आहे त्या नारळावरती लावणार आहे आणि तो नारळ जे आहे त्या कळशावर ठेवणार आहे. पण कळसामध्ये तुम्हाला जर वाटलं तर विड्याची पानं ठेवू शकता, अदरवाईज तुम्ही जे आंब्याची पानं आहे ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. आता विड्याची पानं थोडंसं जवळपास भेटत नाही, पण आंब्याची झाडं जे आमच्या पार्किंगमध्ये आहेत मग मी आंब्याची पानं जे आहे ते ठेवते. 8-8 दिवसाला विड्याची पानं आणणं होत नाही, लक्षात राहत नाही कधी आणि भेटत नाही लवकर. तर आंब्याची पानं गार्डनमध्ये असल्यामुळे पार्किंगमध्ये काही प्रॉब्लेम वाटत नाही, लवकर घेऊन येतो माणूस. तर आंब्याची पानंसुद्धा हा शुभच असतं, तर आंब्याचे पानं ठेवायचं आहे, 5 किंवा 7 तुम्ही ठेवू शकता, तसं काही नाही. आणि हे जे आहे तर ते मी त्याच्यामध्ये तुम्ही 7 प्रकारचे 5 प्रकारचे जेवढे आहे किंवा एक प्रकारचं धान्य वगैरे भरून तुमच्या घरी ठेवू शकतो. त्याला काय म्हणतात ॲक्च्युली मला खरंच लक्षात येत नाही व्हिडिओ बनवताना, नाहीतर आहे तोंडात पण येत नाही असं. आणि ह्याच्यावरती आता मी स्वास्तिक वगैरे करून घेणार आहे. स्वास्तिक आपल्याला कुंकवानी काढून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चांगले ठिपके देऊन घ्यायचं आहे. स्वास्तिक एक प्रतीक आहे, शुभ चिन्ह आहे, म्हणून त्या कळशावरती आपण काढतो. आणि आता आपण हा जे मंगळ कळश आहे त्याची स्थापना आपल्या घरी करणार आहे. तर मंगळ कळश कुठं स्थापित ठेवायचा, तर ह्याच्यावरती पूर्ण व्हिडिओ मी परत बनवलेला आहे. तो देव जे आहे देवांच्या उजव्या साईडला मंगळ कळशची स्थापना केली जाते. तुम्ही जे कळश ठेवता तर त्याच्याखाली थोडंसं गहू ठेवा किंवा थोडंसं तांदूळ ठेवा आणि त्याच्यानंतर त्या कळशाची स्थापना त्याच्यावरती करा. आता हे जे आई लक्ष्मीची जी मूर्ती आहे, ॲक्च्युली हे अमावस्याचं व्हिडिओ आहे. अमावस्या पौर्णिमेला मी अशा प्रकारची पूजा करत राहते. तर आई लक्ष्मीला मी आता मळवट भरणार आहे. कोणी म्हणतं की फक्त तुळजाभवानीलाच मळवट भरायचं, कोणाला भरत नाही. बघा तुमचं तुमचं श्रद्धेनुसार आहे, आपण काही चुकीचं कामं करत नाही ह्याच्यामध्ये. आई आहे, देवी आहे, म्हणजे सवाशीण आहे, म्हणजे कुंकूचं महत्त्व त्यांनासुद्धा आहे, जसं आपल्याला असतो सवाशीणला. तर तुम्ही कोणत्याही देवीला भक्तिभावाने मळवट भरलं तरी काही अर्थ नाही. नाहीतर काही जण व्हिडिओ बघतात आणि ते म्हणतात की नाही असं करू नका, तसं करू नका. आपण काही चुकीचं काम करत नाही ह्याच्यामध्ये. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. पुढे अजून व्हिडिओ बाकी आहे. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब.